आज सोलापूर बेचाळीस लोकसभा मतदारसंघाचे आज मतदान चालू आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये नागरिकामध्ये आज आम्ही बूथवर बसल्याप्रमाणे नागरिकामध्ये बहु संख्येने उत्साह आहे. काही युवा युवती गावावरनं खास नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करण्यासाठी आज प्रत्येक कोण मुंबईवरनं आलं, कोण पुण्यावरनं आलं, कुणी बेंगलोर, जे ज्या गावाला आहेत व ज्या गावच्या लेखी आहेत सोलापूरच्या. आता तीन वाजलेले आहेत, संध्याकाळचे साडेसहा वाजेपर्यंत भरघोस मला वाटतं सोलापूरच्या सोलापूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढं मोठं बहुसंख्येने मतदान होत आहे आणि मतदान बहुसंख्येने होत असल्याकारणाने जास्तीत जास्त मतदान झाल्यामुळं आणि तुम्ही बघू शकता अजून सुद्धा दुपारचे तीन वाजलेले आहेत तरी भरपूर प्रमाणामध्ये लोक नागरिक तिथं मतदानासाठी उत्साह धरून राखून आहेत आणि परत आता चार वाजल्यानंतर उरलेले नागरिकून मतदान करतील आणि रामभाऊ सातपुते बहुमताने निवडून येतील.
आता तीन वाजलेले आहे, किती किती टक्के मतदान झालं?
आता कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्के मतदान झालं असेल. आपल्या आपलं पुढं भविष्य जे नरेंद्र मोदी आहे म्हणून त्यांनी मतदान केलेलं आहे, कारण की महा समोरची ह्याच्यामध्ये राहुल गांधी, सोनिया गांधी, ममता बॅनर्जी हे एकोणतीस पक्ष मिळून जर त्यांचा उमेदवार पंतप्रधान पदाला ठरत नाही, त्यामुळं जो एक पंतप्रधान नरेंद्र मोदी विरुद्ध सव्वीस गठबंधन, पण त्यांच्यात सुद्धा एकमत नाही आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या आपल्या देशावर आर्थिक संकट होऊ नये, त्याबरोबर मुस्लिम बांधवसुद्धा मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षाला मतदान करत आहे, कारण की गेल्या दहा वर्षामध्ये एकही दंगल झाली नाही, एकही आतंकवादी हल्ला झाला नाही, त्यामुळं मुस्लिम लोकाला पण हे नको आहे. त्यामुळं मुस्लिम लोकसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत.